आंखों से छलके सपने सच करके दिखलाए हैं, देश का परचम लहरा कर आगे बढ़ते आए हैं। नई उमंग है, नई तरंग है, आशा के दीप जलाए हैं। बढ़ना हर उम्मीद के पार, नए भारत की यही पुकार.
फिर एक बार,
एक बार,
वणी एक दफो,
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल घर घर संपर्क अभियान राबवण्यात आले. या उपक्रमात चौकसभा घेण्यात आली व केंद्र सरकारच्या विविध योजना आणि यशस्वी कार्याबाबत नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका विजया घरत, समाजसेविका दुर्गा ढोक, प्रभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित निबंध स्पर्धाचा बक्षीस वितरण समारंभ व वह्या वाटप कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्ती आणि समाजसेवा यांची भावना रुजवण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच या दिवशी स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करून त्यांच्या राष्ट्रहिताच्या योगदानाचे स्मरण करण्यात आले.
खरं तर सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणच्या अकरा वर्षाच्या या विकासाच्या गाथेचं आम्ही मोदीजींच्या या अकरा वर्षाच्या कालखंडाचं संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारच्या चौकसभा असतील, आमचे अनेक असे कार्यक्रम आहेत ते आम्ही करतोय. त्या माध्यमातून हा एक कार्यक्रम होता. घर घर चलो अभियान देखील कार्यक्रम आमचा आता येतोय. त्या माध्यमातून आम्ही घराघरात मोदीजींचं केलेलं कार्य दाखवणार आहोत, त्यांना सांगणार आहोत. अशा प्रकारच्या या कार्यक्रमामध्ये आज तुम्ही पाहिलं असेल की जवळजवळ दोनशे तीनशे लोक आज आपल्या चौकसभेमध्ये होते आणि अतिशय एकाच ते बघ ऐकत होते. त्याचा देखील आम्हाला आनंद आहे. मोदी साहेबांच्या अनेक योजना असतील, त्यांची कामगिरी असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, अशा प्रकारच्या अनेक त्यांच्या योजना किंवा त्यांनी केलेली कामं ही लोकांसमोर मांडली गेली. लोकांना या माध्यमातून पुन्हा एकदा जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या तो प्रयत्न आज आम्ही चौकसभेच्या माध्यमातून करतोय. Mumbai जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी अशा चौकसभा सुरू आहेत. त्यामधून त्या माध्यमातून आम्ही आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न केला.
अ, हे निवडणुका लक्ष ठेवून हे कार्यक्रम घेतले जातात का लोकांपर्यंत हे का- काम पोहोचवण्याचा तुमचा पोहोचतो?
निवडणुका संदर्भामध्ये ह्या निवडणुका महानगरपालिकेच्या आहेत. महानगरपालिकेचा एकही शब्द मी चुकुरीत चुकारीचा बोललेला नाही. निवडणुका अजून त्या पाच सात आठ महिने आहेत, त्या कालखंडामध्ये आम्ही तसे कार्यक्रम करणारच आहोत. पण हा जो कार्यक्रम आहे मुख्यतः मोदी साहेबांच्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेली योजना असतील, त्यांनी केलेले देशासाठी योगदान असेल, त्यांनी आता ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जगाला दाखवून दिलं की आम्ही कुठेतरी भारत संरक्षणासाठी सज्ज आहोत, तशा प्रकारची त्यांनी जी करून दाखवलं ते सगळे लोकांसमोर आणण्याचा आजचा दिवस आहे. आजचा दिवस निवडणुका नाहीये. निवडणुका संदर्भामध्ये जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही निश्चितच आमचा पूर्ण स्ट्रॅटेजी लोकांसमोर.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजबनचा रिपोर्ट, Navi Mumbai.